पुन्हा एकदा गौरी सुप्रीम किचनमध्ये सर्वांचे मनपूर्वक स्वागत. सध्या आवळ्याचा सीझन चालू आहे, त्यामुळे बाजारामध्ये खूप मोठ्या प्रमाणात आवळ्यांची आवक आलेली आहे. म्हणूनच आज आपण पाहूया बहुगुणी आवळ्यापासून एक नाविन्यपूर्ण पदार्थ. आवळ्यामध्ये भरपूर प्रमाणामध्ये लोह आणि सी व्हिटॅमिनचे प्रमाण असते, पण चवीने तुरट असलेला हा आवळा आपल्या खाण्यामध्ये रोज काही येत नाही. म्हणूनच आज मी तुमच्यासाठी एक आवळ्यापासून बनणारी नवीन रेसिपी घेऊन आलेली आहे, आवळ्याचा आरोग्यवर्धक जाम. आणि महत्त्वाचे म्हणजे हा जाम लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांना आवडणारा जाम असणार आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायला विसरू नका. आवळ्याचा जाम बनवण्यासाठी मी 1 किलो आवळे घेतलेले आहेत. आवळे मी मुद्दामूनच मीडियम साईजचे आणि गावरान घेतलेले आहेत, त्यामुळे त्याच्यातील पोषण मूल्य आपल्याला जास्त प्रमाणात मिळण्यास मदत होईल. प्रथम मी हे सर्व आवळे स्वच्छ पाण्याने धुवून घेतलेले आहेत आणि त्यानंतर पुसून कोरडे केलेले आहेत. आता आवळ्याचा जाम कसा बनवायचा या रेसिपीकडे आपण वळणार आहोत. त्यासाठी सर्वप्रथम आवळे आपल्याला वाफून घ्यावे लागणार आहेत. अर्धे पातेले भरून मी पाणी उकळायला ठेवलेले आहे. आता आवळे आपल्याला एका चाळणीमध्ये वाफवायचे आहेत, त्यासाठी ही चाळणी मी निवडलेली आहे. या चाळणीमध्ये सर्व आवळे मी भरून घेते. आवळे गावरान आणि मीडियम साईजचे असल्यामुळे लगेचच शिजले जातात, त्यामुळे एकाच वेळी 1 किलो आवळे शिजून घेणार आहे. हे आवळे तुम्ही कुकरमध्ये सुद्धा वाफून घेऊ शकता, त्यासाठी फक्त एकच शिट्टी होणे गरजेचे आहे. भांड्यातील पाणी गरम होण्यास लागले आहे. आता यावरती आवळ्याची चाळणी ठेवूया आणि आवळे स्टीम होण्यासाठी यावरती एक झाकण ठेवूया. त्यासाठी मी एक ताट वापरलेले आहे. पूर्ण पॅक बंद असं झाकण मी निवडलेलं आहे. आता गॅसची फ्लेम लो ठेवलेली आहे आणि फक्त 15 मिनिटे आपल्याला हे आवळे स्टीम करून घ्यायचे आहेत. 15 मिनिटं झालेली आहेत. आता आवळे पाहूया कसे शिजले आहेत. अगदी एकसारखे आवळे सगळे शिजलेले आहेत. आता मी गॅस बंद करते आणि हे आवळे गार होण्यास ठेवते. आवळे स्टीम केल्यामुळे बघा त्यांची थोडीशी साली निघालेली आहेत आणि आवळ्यांना थोड्याशा भेगासुद्धा पडलेल्या आहेत, त्यामुळे आवळ्यांचे पाकळ्या वेगळ्या करण्यासाठी आपल्याला फार सोपे जाणार आहे. आता हे सर्व आवळे गार झालेले आहेत, त्यांच्या बिया मी पहिले काढून घेते आणि अगदी सहजरित्या आवळ्याच्या बिया निघत आहेत बघा. जास्त कष्ट घ्यावेच लागत नाही आहेत, कारण की आवळे एकसारखे आणि अगदी पुरेसे शिजलेले आहेत. आवळे चाळणीमध्ये वाफवून घेतल्यामुळे आपला अजून एक असा फायदा झालेला आहे की त्याच्यातील पोषणमूल्ये आणि खनिजे थोड्याही प्रमाणामध्ये वाया गेले नाही आहेत आणि त्याच्यातील पाचक रस टिकून राहिलेला आहे. आवळ्याचा जाम अजून आरोग्यवर्धक होण्यासाठी यामध्ये थोड्याशा प्रमाणामध्ये किसलेलं आलं मी घेतलेलं आहे, त्यामुळे सर्दी आणि खोकल्यासाठी यावरती जालीम उपाय म्हणून आवळ्याचा जाम आपला उपयोगी पडेल.
आता हे सर्व मिश्रण मी एकत्र करून घेते आणि मिक्सरच्या ग्राइंडरमध्ये मी हे फिरून घेते आणि बारीक पेस्ट करून घेते. यामध्ये मी वाटताना थोडंसं पाणीसुद्धा वापरलेलं आहे, त्यामुळे आपल्याला गाळून घेण्याची गरज पडली नाही. आवळ्याची अगदी सॉफ्ट पेस्ट आपल्याला मिळालेली आहे. मिक्सरमध्ये वाटलेलं सर्व मिश्रण मी एका नॉनस्टिक पॅनमध्ये काढून घेतलेलं आहे. आवळा जेवढ्या प्रमाणामध्ये आपण घेतला आहे तेवढ्याच प्रमाणामध्ये साखर मी इथं घेतलेली आहे. 1 किलो आवळ्यासाठी 1 किलो साखर सफिशियंट आहे. आता हे सर्व मिश्रण मी पहिले एकजीव करून घेते. गॅसची फ्लेम मी चालूच केलेली आहे. अगदी लो फ्लेमवरतीच ही प्रोसिजर आपल्याला आता पुढची करायची आहे. आवळा जाम बनवताना यामध्ये मी एक ट्विस्ट वापरलेली आहे, ते म्हणजे यामध्ये मी सेंधव मिठाचा सुद्धा वापर केलेला आहे. फक्त एक छोटासा चमचा भरून सेंधव मीठ यामध्ये घालत आहे. याचबरोबर एक मीडियम साईजचं लिंबूसुद्धा मी यामध्ये घालणार आहे. यासाठी लिंबाच्या 2 फोडी मी करून घेतलेल्या आहेत आणि 2 फोडी यामध्ये पिळून घालत आहे. आता हे सर्व मिश्रण परत एकदा व्यवस्थित एकजीव करायचं आहे. आवळा मिक्सरमध्ये स्मॅश करताना मी थोडेसे पाणी वापरलेले होते, त्यामुळे याला अजून घट्टपणा येण्यासाठी एक टेक्निक वापरायची आहे, ते म्हणजे कॉर्नफ्लॉवर. यामध्ये मी 3 टेबलस्पून कॉर्नफ्लॉवर घालणार आहे, पण कॉर्नफ्लॉवर आपल्याला लगेचच घालायचं नाही आहे. त्यासाठी एका बाउलमध्ये मी 3 टेबलस्पून कॉर्नफ्लॉवर घेतलेला आहे आणि यामध्ये 6 टेबलस्पून पाणी घेतलेलं आहे. याची मी पेस्ट करून ठेवलेली आहे. आता हे सर्व मिश्रण साधारण अर्धे होईपर्यंत आपल्याला आटवून घ्यायचे आहे, म्हणजे याच्यातील जे पाण्याचं पोर्शन आहे ते पूर्ण निघून जाईल आणि फक्त आवळ्याचा रस यामध्ये शिल्लक राहील. आता यामध्ये तयार केलेली कॉर्नफ्लॉवरची पेस्ट हळूहळू ॲड करायची आहे. आणि एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे, जेव्हा कॉर्नफ्लॉवरची पेस्ट यामध्ये आपण घालत असू तेव्हा हे सर्व मिश्रण हलवताना फक्त एकाच डायरेक्शनने आपल्याला हलवायचं आहे, म्हणजे सर्व मिश्रण व्यवस्थितरित्या एकजीव होतं आणि यामध्ये थोड्याही प्रमाणामध्ये गुठळी किंवा गाठी तयार होत नाहीत. गॅसची फ्लेम शेवटपर्यंत आपल्याला लोच ठेवायची आहे, बिलकुल वाढवायची नाही आहे, म्हणजे आवळ्याच्या जॅमचा कलर अतिशय सुंदर येतो. आवळ्याच्या जॅमचा स्वाद वाढवण्यासाठी यामध्ये मी विलायची पावडर घालणार आहे. छोटा चमचा मी यासाठी घेतलेला आहे. पाव छोटा चमचा विलायची पावडर यामध्ये मी घालत आहे. विलायची पावडरमुळे आवळ्याच्या जॅमला अतिशय सुंदर असा स्वाद येतो, त्यामुळे मी हा ऑप्शन निवडलेला आहे. जॅमला थोडीशी ट्रान्सपरन्सी येण्यासाठी यामध्ये मी 2 ते 3 टेबलस्पून साजूक तुपाचा वापर करत आहे. गाईचे साजूक तूप यामध्ये मी घालत आहे 2 ते 3 टेबलस्पून. आता हे सर्व मिश्रण परत एकदा हलवून घेते. परफेक्ट आवळा जाम तयार झाला आहे की नाही हे चेक करूया. यासाठी चमच्यामधूनच मी हे मिश्रण सोडत आहे. बघा, जर का असा दाटसर आणि घट्टसर लेयर पडत असेल तर आपला जाम तयार झालेला आहे. तुम्हाला दिसत असेल अगदी घट्टसर असा लेयर या मिश्रणाचा पडत आहे, म्हणजे आपला आवळा जाम तयार झालेला आहे.
परत एकदा दाखवते मी तुम्हाला, अगदी घट्टसर असा लेयर तयार होत आहे. आता गॅस मी बंद करत आहे आणि कढईमध्येच हे सर्व मिश्रण गार होण्यासाठी ठेवून देते. साधारण 4 ते 5 तास यासाठी वेळ लागणार आहे. थोडासा वेळ यासाठी जास्त लागतो, पण अगदी घरच्या घरी आरोग्यवर्धक जाम आपल्याला मिळतो. असा बहुगुणी आवळ्याचा जाम आपला तयार आहे. त्यामुळे लहान मुलांच्या सर्दी खोकल्याच्या औषधांना करूया टाटा बाय बाय आणि स्वागत करूया आरोग्यवर्धक औषधी आवळा जामचे. आवळा जाम पूर्णपणे गार झालेला आहे. एका काचेच्या बरणीमध्ये मी हा स्टोअर करून ठेवलेला आहे. आवळा मिक्सरमध्ये ग्राइंड करताना मी थोडेसे पाणी वापरलेले होते, त्यामुळे हा जाम स्टोअर करताना काचेच्या बरणीत तर करायचाच आहे, याबरोबरच फ्रीजमध्ये सुद्धा करायचा आहे. म्हणजे वर्षभर हा व्यवस्थित टिकतो, अजिबात बुरशी त्याला येत नाही. जर का आवळा वाफवल्यानंतर स्मॅश करताना तुम्ही पाण्याचा वापर केला नसेल तर रूम टेम्परेचरवरती सुद्धा हा आवळ्याचा जाम कमीत कमी 1 वर्ष चांगला राहतो. जामच्या रेसिपीमध्ये मी मीठ आणि आल्याचा सुद्धा वापर केलेला आहे, त्यामुळे सर्व वयांची माणसे हा जाम खूप आवडीने खातात. चला तर मग सखींनो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर करायला विसरू नका आणि चॅनलवर अजूनही कोणी नवीन असेल आणि सबस्क्राईब करायची कामाच्या गडबडीत राहून जात असेल तर सबस्क्राईब करायला सुद्धा विसरू नका. लवकरच भेटूया अशा एका छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत टाटा बाय बाय.